नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र भुलेश्वर माळशिरस या ठिकाणी आहोत. बेलसर माळशिरस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं असताना अ, कुठेतरी सर्वच राजकीय पक्षांनी या ठिकाणी लढाई टाकलेली आहे आणि पुढं सर्वच जे उमेदवार आहेत त्यांनी प्रचाराची मोहीम मोठ्या उत्साहात पुढे राबवलेली आहे. आपण नागरिकांच्या मनामध्ये जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य आपण जाणून घेतोय. आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलतोय. अ, चला पुढे जाऊया. अ, आपल्याबरोबर या ठिकाणी माळशिरस अ, गावातील ग्रामस्थ आहेत. अ, नमस्कार. अ, काय वाटतं तुम्हाला, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, अ, तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, ते आम्हाला दादांचं दुःख आहे, त्यामुळे आम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची नाही विषय.
बरं, दादांना श्रद्धांजली वाहत आहे, बोला.
ओके. पहिले श्रद्धांजली आम्ही त्या दिवशी बारामतीला जाऊन वाहिली.
बर, तुम्हाला काय वाटतं बाबा?
मला काय माहित नाही, मी आताच आले, मला नाही ऐकू येत.
बर, ओके. तुम्हाला काय वाटतं?
नाही, हा व्यवस्थित चाललंय राजकारण.
हा,
आता काय ते आता दुःख असल्यामुळं काही जास्त नाही,
म्हणजे आहे सगळ्यांना तसं महाराष्ट्र.
सगळ्यात दुःख आहेच आहे. पण सध्या आता आमच्या गावातले दोन उमेदवार आहेत.
हा हा,
दोन उमेदवार आमच्या गावात, एक शिवसेनेचा, एक भाजपचा आहे.
अच्छा.
आणि जिल्हा परिषदला काही दोन चार लोक असतील. मग आता काय ज्याचं नशीब, त्यामुळे जेवढा प्रचाराला जोर नाही आमचा, म्हणजे नाही का इच्छा दादा गेल्यामुळं हा त्यांच्या हा सगळ्यांमुळे दुःख आहेच ते.
जे दादा गेल्यामुळं जरा थोडस आहे विषय, सगळ्याच महाराष्ट्रामध्ये ती आहे. ओके, धन्यवाद, thank you.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
या ठिकाणी आपल्या बरोबर मावशी आहेत माळशिरसमधील. मावशी नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पाण्याचा व्यवसाय आहे, किती लिटर पाणी जातं?
हम्म. हो, ते नाही पोराला मुलाला माहिती, मला नाही एवढं सांगता.
तुमच्या गावामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका होत आहेत.
हम्म.
महिलांना बी उत्स्फूर्त प्रति आहे त्यांचं, कुठेतरी एक अजितदादांनी महिलांना पन्नास टक्के सहभागी करून घेतलं आणि कुठेतरी एक विविध योजना दिल्या.
हो.
काय वाटतं तुम्हाला इथं शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी, काय वाटतं तुम्हाला कुणाचं इथं प्राबल्य आहे?
ते नाही एवढं नाही सांगता यायचं आपलं.
तुमचं शरद यादव निवडून येतील
काय सांगता ते तसं?
का? तुमचं आपल्या दुसरे जे भाजपचे उमेदवार आहेत माऊली काका,
नाही नाही, मला नाही काय सांगता यायचं.
सगळे चांगले.
हा, सगळे चांगले.
माऊली, तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता येतो का?
हा, येतो की.
हा, तरी बी तुम्ही सांगत नाही, बरोबर नाही, सांगायला पाहिजे. होय, आपण आपल्या बरोबर आहेत दुसऱ्या भगिनी आहेत.
मला मुळात राजकारणच आवडत नाही.
राजकारण आवडत नाही, तुम्ही बोला, तुम्हाला राजकारणच आवडत नाही. मंडळी अं, राजकारणी जे आहेत ते कशा पद्धतीचे आहेत, तुम्हाला काय वाटतं?
राजकारण मंडळी आहेत ना, खरं कधीच बोलत नाहीत आणि राजकारण कळतच नाही.
हा.
म्हणजे आज इकडं तर उद्या सकाळ उद्या तिकडं. सत्य सत्तेसाठी काही करतील त्याची गॅरंटीच नाही.
बेडूकुड्या
आता समजा तुम्ही राष्ट्रवादीचे किंवा तुम्ही शिवसेनेचे, मी जर तुम्हाला पक्ष म्हणून मतदान केलं, तुम्ही शिवसेनेतच राहताल किंवा राष्ट्रवादीतच राहताल याची गॅरंटीच नाही.
म्हणजे त्यांना बेस नाही, सोलापुरी हांडा इकडे कल्याणचं तिकडे कळणचं तिकडे जा.
बेसच नाही. हा, कुठं बी पाहिजे. त्याच्यामुळं राजकारण राजकारण हा विषय तर अलीकडे अलीकडे तर आवडतच नाही. आज मला त्रास वाटतं एका बी मंदिराला किंवा एका बी एका बी मतदान नाही करावं, सरळ नोटा दाबाव्यात.
बरोबर. का वाटतं तुम्हाला ही उद्विग्न जी अवस्था आहे का, तुम्ही जे बघितल्यानंतर तुमचं का मनामध्ये असं चाललंय हे?
कारण खात्रीशीर असं हेच नाही ना, आणि काम पण हे नाहीत.
येस मॅम.
काम म्हणजे तसं अ?
विजन कोण राबवत नाही का या ठिकाणी? विजन, कामाची पद्धत. आता तुमच्या आता हा जो रोड झाला आहे तुमच्या
कारण माझं स्वतःच जर अनुभव सांगितला ना, तर माझं स्वतःच एक माळशिरस गावामध्ये काम होतं.
हा.
अ, ते काम पण मला गावकऱ्यांनी पण सपोर्ट नाही केला आणि कोणीच नाही. म्हणजे खरं जे सत्याने काम, सत्य जे असेल ना, तर त्याला न्याय देत नाहीत आणि लोक मतदानासाठी खोट्याच्या माग खोट्याच्या पाठीमागं पळतात.
हम्म. बरोबर आहे. त्यामुळे तुमची उद्विग्न अवस्था आहे. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही नोटाच दाबणार?
हा, उद्विग्न अवस्था आहे. नोटाच दाबणार.
अजितदादा गेल्यानंतर काय वाटलं तुम्हाला तुमच्या मनामध्ये?
अजितदादा गेल्यावर तर फार मोठं दुःख झालं, कारण अजितदादा हे अं, म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये काम करण्यासाठी ह्याच्यासाठी अं, चांगलेच होते.
हा, नेता गेल्यामुळे दुःख झालं.
दुःख झालं.
अच्छा, पण एक आहे की नोटा जरी असेल तरी तुम्ही ज्या पद्धतीने तुमचं एक मनामध्ये जी भावना आहे, ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती राजकारणाने करून ठेवली, त्यामुळं असं सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो सतत.
हा, होतो ना, होतो.
अच्छा, त्यामुळे नोटा नोटा.
नोटा.
अच्छा, धन्यवाद. Thank you very much.